लाईव्ह कसं येते मी तर याच्यात मोबाईलवर लाईव्ह आहे ना मी, तर याच्यावर लाईव्ह कसं दिसतं?
म्हणजे लाईव्ह आहे का?
हां, मला हे बघायचं आहे. हाय फ्रेंड्स, नाही ना रे भैया, नाही दिसत ना.
बाबा, मी त्या दिवशी
सर्च करतो का कोमल अहिरे लाईव्ह? मग रिफ्रेश करावं लागेल.
नोटिफिकेशन नाही का?
याच्यात नोटिफिकेशन नाही आहेत का? लेट येते है ना पप्पा? तुम्ही दिसतच नाही मला लाईव्हला. एक लाईव्ह आलेलं असं दिसतच नाही. आले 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 आले. पण तुम्हीच आहे का? कमेंट करा कोण लाईव्हला येतं.
काय राव, त्या फोनावर कोणता पडली का?
पाहू द्या. दोन जण लाईव्हला आले. हा बाबा, नका ना, सर्वजण लाईव्हला बघताना. हे बघा, हे कमेंट, हे बघा रा.
जा चपाती बनव, लाईव्हला आली म्हणा मी.
टेडी आणला तू? चलो.
माझी मागडी बांगडी. हे बघ कोण आहे इकडे, बघ कोण आहे.
काय खातीये? आईस्क्रीम. लाजूच्या पप्पाला चपाती बनवायची आता.
नाही होते नानी.
क्या बोलते भैया, मैंने खुद के हाथ पे खुद की कुलाडी मार दी. पप्पाला सांगितलं नाही, उगाच बोलले चपाती बनवायची. मी स्वतःने म्हणत की पप्पा मी चपाती बनवून देते, चपाती खा, आणि ते खरंच हो बोलले. आता मी किती वाजले? आता रात्रीचे 12:30. लाजूच्या पप्पाला चपाती बनवून देते. ए भैया आ?
आणि पिऊन दे ना.
नको आणू ना भैया, ती मला चपाती करू देईन का?
आ ए विराज, अरे ती चपाती नाही करू देईल मला.
खोल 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 नानी खोल ना.
पण नानाला खोलून मागचा.
Hello friends.
कोणाला जेवण बनवलं?
अथर्व याचे पप्पा म्हणतात मला चपाती गरम करून दे. तुम्ही जेवले बाबा? काय खाल्लं? खराब नाही झालं?
चांगलं आहे उलट आणि खराब झालं.
काय करू नानी?
अरे खिमा नाही का?
खराब आहे.
मला वाटलं खराब नाही म्हणतात बाबा.
ए श्वानिया, गप ना.
बाबा म्हणतात चांगलं आहे. काय हा विराज ना याने आणून दिलं इथं. हे घे हे घे, हेला हिला हे घे, हे घे, हे घे.
काय?
हे बघ तिचं बोट जाई ना. हे घे तुझं लाटणं.
माफी दे ना.
तुला पण देऊ का?
ए गबस.
नको मी आलो.
बाबा चिडती ना.
आजोबा.
माझे सासरे बुवा आले होते. बस जर बघितलं असतं ना मी लाईव्हला, काही बोलले तर नसते, पण तरी थोडंसं त्यांना माहितीच नाही कॅमेरा सुरू आहे म्हणून.
अरे बाबा, आई.
मी स्वतः म्हटलं त्यांना की मी चपाती बनवून देते. नाही नाही चपाती खा, कारण की आमची तर असं आहे की लाजूचे पप्पा अजिबात
भाकरी बिकरी
सकाळची चपाती खात नाही. त्यांना ताजं ताजंच लागतं, शेलकं शेलकं.
त्यांना
त्याच्यामुळं. कोण आहे? हाय ताई, हाय ताई. काही दिसत नाही आहे. 2 मिनटं मी किचनमध्ये आहे त्याच्यामुळे.
ही बडबड करतेय का?
हो, 8 9 10.
शी गंधू.
पहिले बघितली चपाती आणली हिच्या पप्पानी, बघितली चपाती आणि मग अशी करून बघितली की डेंजर हिचे पप्पा.
त्यांना पण द्यायची ना अशी चपाती गरम करून.
नाही ना रे, लय समजते तुझ्या नानाला. हा कोण, हे कोण आहे? सागर कुराडे. जेवण कर काय कवा आता? आता जेवण ह्यांना द्यायचं.
जेवण का
कोण आहे? पप्पा. नाना लाईव्हला यायला लाव जा रे.
नाना?
नानाला म्हणा एक कोणतरी आहे म्हणा, कमेंट करताय म्हणा नानाला काय काय. जा नानाला लाईव्ह यायला जा लवकर पड. कसे आहात तुम्ही? मस्त. सचिन देवरे हाय, नमस्ते.
लाजा पुढे सरक, लाजा पुढे सरक ना.
पुढं सरक.
नाही, ऐकू येत नाही तर टेन्शन नाही.
मी केलं जेवण, पण आमच्या इथं खूपच लेट जेवण करतात.
कोण आला?
ओके.
आलं तो लाईव्ह. कोण कमेंट करते तुम्हाला?
काय ना मामा, काय माहिती कोण असणार रे कोणी. आता हे असे कुत्र्यासारखे लोक जर काही काही कमेंट करायला लागले मग तर झालंच. ओ. हम्म. ए भैया, विराज, तुला नाही म्हटलं लाजो. एवढी चपाती प्लेट घे ना, चपाती घेऊन. गरम आहे, गरम आहे.
तुम्हाला काय वाटलं असं?
बाबाचं जेवण झालं का रे? कोण आहे ताई? राहुल हिरे कोण आहे? हजबंड, माझे हजबंड आहे. छोटे छोटे चपात्या करते मी आता. मला पण भूक लागली, आज काही पोट भरलं नाही माझं. ए भैया, कुठे आहात? कुठून आहात ती? नाशिक. ताई, बाबाचं जेवण झालं का? बाबाचं जेवण झालं?
कमेंट केलं तर
हा हा. कितने आदमी थे?
रिपोर्ट मारली त्यांनी कमेंटची.
अरे, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले आहे आणि तुमचे लाईव्ह पण
हे काय नाशिक, नाशिकचे
राहते ती. एक चपाती देऊ का पप्पा आणखी?
राहते ती, नाशिकला राहते ती.
अजून एक चपाती देऊ का राहुल आई रे? एक चपाती देऊ का तुम्हाला? सी.
बाहेर चालले. एक चपाती देते लाईव्हला.
धर धर, घे घे.
चपाती पप्पा, चपाती देऊ? अबा सांगत असेल.
ए, नाही म्हंटल ना, मेसेज नाही आला का तुला?
तुम्हाला मी कवाची विचारू व्हिडिओ कॉलवर की लाईव्हला की चपाती देऊ का?
नाही नाही टाकला तिथं नाही.
लेट आला ना पण लाईव्हला मेसेज पप्पा.
मला लेट आला ना.
आता या चपातीचं काय करू?
तेव्हा आता बस झालं.
भाजी देऊ का आणखी? हा.
नको, बस झालं.
कांद्याची भाजी पण आहे.
आण थोडी कांद्याची भाजी. बस झालं.
गरम करून आणते. चप्पल चप्पल रे माझी एक. लाजू, माझी चप्पल ग बाई. हा, तू तर नाही आहे, नाही आहे. हे बघा, लाजू पण चपाती करतीये. लाजू काय करतीये? चपाती करतीये? कोणाला करतीये? पाहू दे इकडं, दाखव. चपाती करतीये, पाहू दे. हा, कर.
असं करते. दाखव दाखव.
मी चपाती करायला बसले. लाजूची एक खासियत आहे, लाजू पण चपाती करायला बसते. तिच्या हातात पीठ द्यावंच लागतं. हो. ए भैया, काय झालं? 12:30 वाजले, 12:45 वाजला. सचिन सिंह. हो ना, घरचे सर्व लेट जेवण करतात. मलाच फक्त लवकर जेवायची सवय आहे, पण आता ती पण लेट होत चालली. मम्मीकडून आल्यावर परत तीच सवय चेंज होईल, इथं आलं की परत चेंज होते सवय. ती भाजी गरम म्हणजे आता तुम्हाला चपाती पण आहे गरम.
टाक ना तेवढी मी तेवढं खायला नाही नाही.
तुला खायची? नानाकडे आहे बघ, नानाकडे एक्स्ट्रा चपाती.
भूक लागली. ऐकी पडतो.
विचार नानाला खायची आहे का?
काय? घे प्लेटमधली.
रामायणाची कोणती चटणी फेवरेट आहे सांगा?
हे पण दे नानाला. तू पण घे नानाला म्हणा.
मला नको.
घे ना, खा ना आता.
मला नाही आवडत.
अरे, चपाती गरम आहे तर खाऊन घे.
खिमा खाईन.
खा.
चपाती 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 चपाती.
नानाला विचार, अजून एक चपाती लागते का ठेवायच्या पहिले.
कोण पागल? तेच पागल.
आ ओके.
नाही.
ना.
खा ना आता. हे घरचे सर्व लेटच जेवण करतात.
नाही, इकडे.
किचन आवरून झाल्यावर पण परत घाण करायला लावली हिच्या पप्पाने. परत गंद करून ठेवलं किचन. सकाळी उशिराच जेवण करतो आम्ही, सॉरी, उशिरा उठतो आम्ही. आम्ही 9 वाजता उठतो सर्वे. रिअल फॅक्ट, 9, 9:30ला. कारण की ऑलरेडी रात्री आता झोपायलाच 1-2 वाजतात आम्हाला. आज तर लवकर आवरलं. नाही दादा, मी कामाला नाही, मी हाऊसवाईफ आहे. लाईव्हला आलं का जर व्यवस्थित कोणी बोललं तर बरं वाटते, नाही तर असं वाटतंय डायरेक्ट डोकं फोडून टाकावा समोरच्याचं.
आता यांच्यामुळं तर लाईव्हला येणं बंद नाही करू शकत ना, असे बोलतात ते. रा भाजी पाहिजे का? भाजी ठेवून देऊ का मग सर्व? कोणता पिक्चर लावला? Okay bye. आता ताई नतो तलू. श्री सागर निंबाळकरचे स्वामी. हा सागर काय, सागर निंबाळकर स्वामी समर्थला तुम्ही पण मानता का? मी पण खूप ऐकलेलं आहे स्वामी समर्थचं. मला जायचं होतं तिथं उपवास वगैरे, पण आमच्या इथं कंटिन्युअसली नॉनव्हेज असते, त्याच्यामुळे उपवास वगैरे काही पकडता नाही येत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या ना प्लीज. जर जेणे कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज. काय, गंगापूर दत्त मंदिर येथे सेवेकरी आहे. अहो मी अक्कलकोट स्वामी समर्थ, अहो मी अक्कलकोट व गंगापूर दत्त मंदिर येथे सेवेकरी आहे. Okay okay. आपल्या इथे पण आहे का नाशिकला? नाशिक रोडला कुठे? पण नॉनव्हेज. ओके. लाईक नाही, सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा, पूर्ण ब्लॉग बघा आणि शेअर पण करा, स्टोरी ठेवा, इंस्टाग्रामला स्टेटस ठेवा, सपोर्ट करा. काय देऊ, काय कोण काय देऊ लाजो? सरक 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 लवकर, लावू दे. काय झालं? पीठ संपलं, संपलं पीठ, संपलं पीठ. चल आवर.
शर्वरी.
राहुल आई रे. कोण आहे? बाबाचं नाव काय आहे? अरे कोणी शिकवलं तुला हे? कोणी शिकवलं?
गणपती पुळे दर्शन कसं झालं ते सांगा आधी. गणपतीपुळेचा प्रवास खूप डेंजर होता. खूप उलट्या करू करू जाम झाले मी. आणि गणपतीपुळे पहिले तो पिक्चर होता तिथे छान होतं गणपतीपुळे. आता हे साईडचं डेकोरेशन वगैरे व्यवस्थित म्हणजे नाही केलं असतं तर बेटर दिसलं असतं I think so. इतकं ऊन आहे की अख्खं जेवण, सकाळचं जेवण, दुपारचं जेवण सुद्धा खराब होऊन जाते. आज मी थोडी एक्सरसाइज केली, थोडी एक्सरसाइज केली मी, कारण की माझे मिस्टर म्हणतात की तू खूप जाडी झालेली, खूप जाडी झाली, तू छान नाही दिसत. त्याच्यामुळं मी थोडीशी एक्सरसाइज केली आज. पण आता सवय नाही राहिली पहिल्यासारखी एक्सरसाइज करायची म्हणून. पप्पा, मला हे येईन कॉपीराईट, थोडासा आवाज कमी करा.
लाईव्हला कॉपी लाईव्ह का?
हो, 2-3 लाईव्हला कॉपीराईट आलेला आहे. गाण्याचा आवाज ऐकला की. चर्च नाही, चपाती मरत नाही. नाही, असं काही नव्हतं. सर्व व्यवस्थित होतं. जेवण वगैरे छान होतं गणपतीपुळेचं. माझ
भात कोण बनवला का?
ताईने छान होता.
हो.
आहे, देऊ का आणखी? खूप सारं आहे, देऊ का?
बनवा का?
इतके नाचवतात लाजूचे बाप्पा खूप जास्त, की रात्र हो तरी नाचवतात. हे आण ते आण, येडत काढता का बळच? हा, सारखं सारखं उठवता. ते भात का नाही खाल्ला?
खूप सुंदर होतं.
मी नव्हता बनवला ना म्हणून. मी नसल्यावर बरोबर खाऊन घेत असाल, मी असल्यावर चोचले करताय ना.
तू बाजू आली आता की
एक्स्ट्रा गर्लफ्रेंड पाहिजे का तुम्हाला? पप्पा, त्याची कंदीची भाजी. चला ना, चल, या या या.
नाही नाही नाही.
राम, मी किती चक्रा मारू अरे, मला एवढ्या लवकर, मी एवढ्या लवकर बारीक नाही व्हायचंय.
बस तेवढं नाही, मी जाणार ना. मी जाणार आहे. जातो मी जाणार.
नुसतं बारीक माग करायचे मागं लागलेले आहे मला. नुसतं बारीक हो तू, तुला खूप जाडी झाली, तू खूप जाडी झाली.
चपाती चपाती खाऊन घेतली प्रशिकनी गरम गरम आणि भाजी तशीच ठेवली. खूप जेवण वेस्ट होते. मी गेलो होतो त्यावेळेस मला जेवणाची अडचण आली, त्यामुळे नाही, एवढी तर काही अडचण आली नाही जेवणाची. खूप छान जेवण होतं. पाणी पडतंय का काय फ्रीजमध्ये? नाही नाही, व्यवस्थित जेवण होतं. एक ठिकाणी नव्हतं जेवण, पण एका ठिकाणी खूप छान होतं. खा ना हे ब्राउनी खा ना. 1 वाजलाय आता. लाजूला सॅरलॅक वगैरे चारायचं, तिला झोपून द्यायचं. उद्या व्हिडिओ वगैरे काढायला जायचंय.
लश्कर के पायलट ने स्मार्टली क्लीन ना होने के बहाने से प्लेन पब्लिक से रुका दिया।
आता काय माहिती घेऊन जातात की नाही तर.
So total occupants?
मला व्हिडिओज वगैरेच टाकायला नाही, यूट्यूबला पण नाही आहे ना इंस्टाग्रामला पण व्हिडिओज टाकायला नाही आहे.
176 passengers, 12 crew members, but सबसे इम्पोर्टेंट मिस्टर अनुज नायर, हमारे देश के सबसे सीनियर न्यूक्लियर साइंटिस्ट और हमारे न्यूक्लियर प्रोग्राम के हेड, ये अपने सिक्योरिटी कमांडो के साथ एक ऑफिशियल ट्रिप से वापस लौट रहे हैं।
काय ग्रामीण क्षेत्र महाराष्ट्र. काय नाव आहे ग तुझं? कोमल Ahire.
So are we sure hijackers हम अब तक पहचानेंगे?
आपको ये पता लगा कर्नल चांद और मंत्री जी फोटो ऑपरेशन को ऑब्जर्व कर।
पप्पा इतकी येड्यात काढलं ना.
एक बार हमें अंदर का स्टेटस पता लग जाता तो फिर हम आगे का ऑपरेशन प्लान कर सकते हैं।
तुमचं पूर्ण नाव काय आहे व तुम्ही कोणत्या गावाचे रहिवासी आहे?
क्योंकि नायर साहब एक हाई रिस्क टारगेट थे, तो उनकी सिक्योरिटी की रिस्पॉन्सिबिलिटी योधा टास्क फोर्स के पास है।
मी नाशिक रोडची आहे, म्हणजे
जी मैम, नायर साहब के साथ फ्लाइट में योधा कमांडो फ्लाइट लेफ्टिनेंट अरुण कटियाल है।
मी अकोल्याची होती. लग्न झालं माझं, मी नाशिकला आता राहते आणि कोमल अहिरे नाव आहे माझं. अजून काही इन्फॉर्मेशन? हो का? हो.
क्या कर रहा था?
तीनच जण. श्वेता हाय.
तुम क्या कर रहे हैं? सिगरेट मस्त खाता आराम भी अलग का चलो इसे लेके चलो।
व्हिडिओज काढायचंच टेन्शन आहे.
हा.
विराज भाऊ नाही आहे तुम्ही. हे बघा, ही ब्राउनी खायची आहे मला, पण मग कोणी खोलून देत नाहीये. विराज भाऊ म्हटले तर त्यांना राहुल भाऊ ऐकायला. बाबा खोला ना. केसाला हायलाइट केलेले आहे मी केसाला.
चुप साहब, मेरे गुस्सा मत आवा।
छान नाही दिसत का?
आप लोग हमारा इंतजार कर रहे हैं,
आता
यहाँ से निकलने का वक्त है।
मराठा आहे का ग का तुम्ही? नाही, जय भीम.
Sir, this is Priyamvada Katiyal, आतंकवादियों से ये हमारे बिहाफ पे बात करेंगी।
बौद्ध.
प्रियंवदा जी हाँ,
जी सर, फ्लाइट पे जो हमारे कमांडो हैं अरुण,
छान आहे.
पर मिसेस कत्याल, सवाल देश के सबसे बड़े न्यूक्लियर साइंटिस्ट का है, तो are you sure you can do this?
ड्रायफ्रुट्स आहे. he brownie खायची होती मला.
ये मेरी ड्यूटी है और वैसे भी अरुण ही हमारा बेस्ट चांस है इस फ्लाइट से हमारे साइंटिस्ट को बचाने का।
लावा केक सारखं लागते ना.
I'll do my best sir. और वैसे भी
ग्रामीण क्षेत्र महाराष्ट्र. जय भीम. चॅनलला सबस्क्राईब केला का? जेणे कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल करा तर प्लीज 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 करा.
ये पेट्रोल टैंकर चल क्यों नहीं रहा?
चलेगा, लेकिन पहले मुझे तुमसे कुछ बात करनी।
मोहतरमा, तुम सिर्फ सुनोगी, बात हम करेंगे।
नाही ग बाई.
मम्मीला म्हणा, शरण मम्मीला फोन कर.
अपनी सरकार को बोलो इन तीनों को तुरंत रिहा करे।
मम्मीला फोन लावू?
दरवाजा खोलायला लाव मम्मीला फोन करून.
और ये पेट्रोल टैंक चल नहीं तो उनकी गिनती हम शुरू कर देंगे, समझी?
हे बघ, हे कॉक्रोच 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 लावू का? हे बघ काय म्हणतात तुला.
देखो, ऐसा नहीं हो सकता। ये तीनों कौन सी जेल में है ये ढूंढने में हमें वक्त लग जाएगा और अगर तक तुमने कुछ लोगों को यहाँ नहीं किया तो बात आगे नहीं बढ़ सकती है और आगे।
हाय कर, हाय. जिद्दा कुची. हे बघा, ही लाजो आहे आणि लाजोला ABCD पूर्ण येते बरं का. ए पर्यंत, ए पासून तर झेड पर्यंत पूर्ण ABCD येते.
साइंटिस्ट के बारे में नहीं पता, हमें जल्दी ही फ्लाइट से निकलना है।
नको नको, अगोदर मला बंद कर.
ए
किसी ने अंदर से कोई सिग्नल तो नहीं दिया? हमें कैसे पता कि वो इस मिशन के लिए तैयार है भी या नहीं?
लाजो स्टॅच्यू होऊन गेले. का बरं फेकलं तू ते? का बरं फेकलं? सॉरी म्हण पप्पाला, सॉरी म्हण, सॉरी म्हण पप्पा,
रडका करशील आणणार आता धरून.
सॉरी म्हण पप्पाला, सॉरी म्हण, सॉरी. हो, पप्पा रागवले तिचे, तिच्या तिने पूर्ण चॉकलेटचं ते फेकलं त्याच्यामुळे. आमची आहेस तू तर. Thank you.
Arun एक ट्रेंड योद्धा है, वो सक्षम है इस सिचुएशन को हैंडल करने के लिए।
Atharva Jundre, hi.
सर, हो सकता है कि उसने हमारा Signal देख लिया हो, लेकिन हमें जवाब ना दे पा रहा हो।
नो नो नो, देखिए ये एक सिविलियन क्राइसिस सिचुएशन है और आपकी योद्धा तो डिफेंस की ऑफेंस से करती है। नो नो नो, मैं ये डिसीजन अकेला नहीं ले सकता।
हो, व्लॉग कंटिन्यू करता का?
बात अपने डॉक्टर को
5-2 मिनिटं.
सर, हमारे पास वक्त नहीं है सर,
ऐ, लाईव्ह कंटिन्यू करता 2 मिनिटं?
तुझ्या भाऊ करायला नको. बंद कर, नंतर लावू.
एक्सक्यूज मी, थोड़ा पानी मिलेगा प्लीज? सब लोगों को बहुत प्यास लगी। ओ हीरो, उधर नहीं है तेरे इधर, किसी को पानी नहीं चाहिए, गले शायद।
ओके, माझं नाव आकाश. ओके, कुठून आकाश दादा?
मैं ले लूं, जाके ले आऊं।
सरलॅक सारू का?
प्लीज, बहुत प्यासे हैं।
कुठं गुंटोडे.
ते बाबा आवाज देतो.
हमें प्लेन में किसी से बात करनी।
सुनो, मैं यहाँ तुम्हारा खेल खेलने नहीं आया हूँ। चुपचाप मेरी बात मानो वरना ये
लहान लेकरू आहे ग.
देखो, ऐसे कुछ काम नहीं हो सकता।
हा, पण माझी सवय आहे, मी प्रत्येकाला दादा म्हणते, लहानही असलं तरी.
मुझे कैसे पता कि तुमने फ्लाइट पे किसी को कुछ नहीं दिया? मेरा ये जानना बहुत जरूरी है कि फ्लाइट पे सब ठीक है।
चुपचाप पेट्रोल टैंकर भेजो।
चला बाय, मी लाजूला जेवण चारायचं आहे मला.
जब तक मुझे ये पता नहीं चलेगा कि सब सेफ है, मैं तुम्हारी कोई मदद नहीं कर सकती।
भेटू उद्या 11-12 वाजता.
मेरे एक पैसेंजर से बात।